या संमेलनामधला तिसरा टप्पा, या तिसऱ्या टप्प्याला आपण सुरुवात करत आहोत आणि शेवटचा टप्पा. या टप्प्यामध्ये राहिलेले आमच्या शाळेतील उर्वरित गुरुजन आणि
गुरुजन आणि
काही विद्यार्थी राहिले, जर सादरीकरण करण्याची इच्छा असेल तर अगोदर सर्व पसंती आमच्या गुरुजन मंडळींना असेल, त्यांना आपल्या बालविश्वामध्ये जायचंय, भविष्यामध्ये जायचंय, तेव्हा त्यांना विनंती की आपण या ठिकाणी आपण सादरीकरण करावं.
काही विद्यार्थी राहिले, जर सादरीकरण करण्याची इच्छा असेल तर अगोदर सर्व त्यांना आपल्या बालविश्वामध्ये जायचंय, भविष्यामध्ये जायचंय, तेव्हा त्यांना विनंती की आपण या ठिकाणी आपण सादरीकरण करावं.
सादरीकरणासाठी आता सुरुवातीला मी विनंती करतो श्री प्रसाद जाधव सर यांना.
सादरीकरणासाठी सुरुवातीला मी विनंती करतो श्री प्रसाद जाधव सर यांना.
सर आपण या.
सर आपण या.
नमस्कार.
नमस्कार.
मी जाधव
मी जाधव PS, वर्ग पाचवा.
वर्ग पाचवा. खरं पाहिलं तर आज मराठी भाषा दिन.
खरं पाहिलं तर आज मराठी भाषा दिन.
मराठी भाषा दिन.
मराठी भाषा दिन.
या मराठी भाषा दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या मराठी भाषा दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खरं पाहिलं तर मराठी.
खरं पाहिलं तर मराठी हा माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय, आवडीचा विषय. जेवढा गणित आहे तेवढाच माझा मराठी विषय अतिशय आवडीचा आहे. लहानपणापासून मराठी विषय म्हणलं की मला जे पुस्तक दिसेल मराठीचं, मग मी जरी दहावीला असेल आणि तिसरी चौथीचा अभ्यासक्रम बदलला असेल तर मी तिसरी चौथीचं सुद्धा मराठीचं पुस्तक वाचन करणार, हे माझं ठरलेलंच आहे. कारण तो अतिशय आवडीचा विषय आहे. कारण प्रत्येक पुस्तकामध्ये त्याच्यातून अतिशय आपल्या जीवनासाठी सकारात्मक असं ज्ञान भेटते. त्यात मराठी विषयातील, मराठी भाषेतील अतिशय अशी चांगली कविता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आहे. बाळांनो, आपल्या जीवनामध्ये आपल्याला नेमकं सुख काय आहे आणि ते सुख कुठं कसं मांडलं पाहिजे याची अजूनही ती स्थिती आपल्याला समजली नाही. या सुखासंदर्भात योग्य आपल्या कवितेच्या माध्यमातून तुकडोजी महाराजांनी एक कविता केलेली आहे. सुख आणि आर्थिक सुबत्ता याचा काही एक संबंध नसतो, कारण सुख आणि दुःख या मानवी मनाच्या अवस्था आहेत. लहान तुम्ही जर ठरवलं तर लहानशा झोपडीतही शांती सुखाचा अनुभव व आनंद सदैव कसा मिळतो या कवितेतून आपल्याला दिसून येते. ही कविता मी सादर करतो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आहे. राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होत्या चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, दारास शब्द आला, आम्हाच भीती न या वयाला या झोपडीत माझ्या. महाली महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहून सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विजारे विराजे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. अशा प्रकारे ही कविता या ठिकाणी संपली आहे. मला याच्यावरून समजलं असेल की सुख काय आहे नेमकं आणि ते कसं घेतलं पाहिजे, ती थोडीशी कल्पना तुम्हाला आली असेल. यानंतर माझी दुसरी कविता माझी म्हणण्यापेक्षा मला आवडणारी कविता अतिशय छान
माझी दुसरी कविता अतिशय छान तुमच्यासाठी
तुमच्यासाठी सादर करतो. बाळांनो,
लेखक असो, कवी असो, त्यांच्यात
लेखक असो, कवी असो, त्यांच्यात जी कल्पना शक्ती आहे, दैवशक्ती आहे ती निर्जीव वस्तूला सुद्धा सजीव करण्याची ताकद त्यांच्यात असते.
दैवशक्ती ती सजीव करण्याची आणि कशा प्रकारे केली जाते, थोडंसं वर्णन या कवितेत आहे.
आणि कशा प्रकारे सजीव करायचं केली जाते, थोडंसं वर्णन या कवितेत आहे.
आणि या काय घ्यायचं तुम्ही बघा.
आणि या कवितेत काय घ्यायचं तुम्ही बघा.
माझी कवितेचं नाव आहे
माझी कवितेचं नाव आहे गाणे अमुचे डोळे.
डोळे. ती सुद्धा 1996च्या
ती सुद्धा 96च्या पाठ्यपुस्तकातली कविता आहे.
1996च्या कविता मला संग्रहित केलेली आहे.
96च्या ती कविता मला आवडली, संग्रहित केलेली आहे.
टप टप
टप टप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले, भीर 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 त्या तालावर गाणे आमुचे जुळे.
भीर भीर कुरणावरती
कुरणावरती झाडाखाली फुल सावली इनते जाळी, येतो वारा भरभर भराभर गवत खुशीने डुले.
फुल जाळी, येतो भराभर टप टप
टप टप टप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले.
कुरुणा दूर दूर
कुरुणा दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा नाहती, हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले.
हसते टप टप
टप टप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले.
गाणे
गाणे आमचे झुळझुळ वारा, गाणे आमचे तारा, पाऊस वारा मोर पिसारा, या गाण्यातून फुले.
गाणे तारा, पाऊस टप टप
टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
फुलासारखा
फुलासारखा सर्व फुलासारखे सर्व फुलारे, सुरात सुर सुरात मिसळून सूर चलारे, गाणे गाती तेच शहाणे, बाकी सगळे खुळे, टप टप पडती अंगावरती प्राजक्ताचे फुले, भीर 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 त्या तालावर गाणे आमुचे जुळे.
सर्व फुलारे, सुरात सुरात मिसळून सूर चलारे, गाणे गाती तेच शहाणे, बाकी सगळे खुळे, टप टप पडती अंगावरती प्राजक्ताचे फुले, भीर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. कवी मंगेश पाडगावकर.
कवी मंगेश पाडगावकर.
धन्यवाद. मला
धन्यवाद. मला
यानंतर समूहामध्ये जॉईन असलेले आदरणीय टोंपे सरांना मी विनंती करतो, कारण त्यांच्या शाळेमध्ये वेळ झालेली आहे, विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांना आता खाऊसाठी सोडायचं आहे, तरी सर पूर्ण वेळ उपस्थित आहेत.
ए
पाहुणे मंडळी मला बोलत आहे.
पाहुणे मंडळी मला बोलत आहे.
सर आवाज येतो माझा?
थोडं ऐकून घ्या.
आदरणीय टोंपे सरांना विनंती, सर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर आवाज येतो माझा? सर आवाज येतो माझा?
सर येतोय.
यस. तर मराठी भाषा गौरव दिनानिमित्तानं जिल्हा परिषद हायस्कूल बारड येथील सर्व शिक्षक वृंद, त्यामध्ये आदरणीय संतोष राऊत सर यांच्या पुढाकारामधून आणि मुख्याध्यापिका आदरणीय शुभांगी तळणकर मॅडम यांच्या मार्गदर्शनामधून, तसेच त्याच शाळेच्या Metkar madam, Ajay Rudrakantwar sir, Jadhav sir, Ashwini Kulkarni madam आणि उपस्थित सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना प्रथमतः नमस्कार. तर अतिशय सुंदर अशा ह्या कुसुमाग्रज, कवी कुसुमाग्रज विवा शिरवाडकर यांच्या ह्या जयंती दिनानिमित्तानं आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक वेगळ्या प्रकारे आपण हा दिवस साजरा करत आहात, ही एक आगळी वेगळी बाब आहे. त्याबद्दल मी सर्वांचं प्रथम अभिनंदन करतो. खर तर असं म्हणतात की जो न देखे रवी तो देखे कवी, म्हणजे कवीची दृष्टी अशी असते की कवितेच्या माध्यमातून आपण कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त मार्गदर्शन करू शकतो आणि म्हणून काव्य प्रकार हा मराठी साहित्यामध्ये आलेला आहे. तर अनेकांनी या ठिकाणी कविता सादर केलेल्या आहेत, मुलांना पण सादर करायच्या आहेत. तर मी शुभेच्छा देऊन एका कवयित्रीच्या मला आवडलेल्या चार ओळी मी आपल्या समोर मांडतो आणि मी या ठिकाणी थांबणार आहे. आम्हाला बहिणाबाई चौधरी या कवयित्रीची छाप माझ्या मनावर अगदी लहानपणापासून ज्या अभ्यासक्रमामध्ये कविता होत्या तेव्हापासून मला त्यांच्या कवितेची छाप माझ्या मनावर आहे. आणि म्हणून यामधून मलाही प्रेरणा भेटते आणि आपणालाही भेटेल असंच मला वाटते. कवितेचं नाव आहे मन. माणसाचं मन किती कसं आहे आणि मन ठीक तर सर्व काही ठीक. आपण सर्व हे शरीर पाहतो, शरीराला आकार आहे परंतु मनाला आकार नाही आणि मनात जर आपण आणलं तर आपण काही करू शकतो. आणि म्हणून मन या कवितेमध्ये बहिणाबाई चौधरी असं म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिर येते पिकावर, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू गत, आता होत भुईवर गेल गेल आभायात, मन येवढ येवढ जसा खाकसाचा दाना, मन केवढ केवढ त्यात आभाय मायना. शेवटच्या ओळी फार महत्वाच्या आहेत की मन आपलं कसं आहे. मन जहरी जहरी याच न्यार रे तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. अशा प्रकारे बहिणाबाईंनी मन या कवितेमध्ये खूप छान संदेश दिलेला आहे. तर बारड हायस्कूल मधील जे काही सहभागी कवी आहेत, मला अभिमानानं सांगावं वाटतं की माझ्या शाळेतली एक मुलगी एक सहभाग श्रीषा आंबे पवार जे की आता तिथं आलेली आहे आणि तिची कविता आमच्या सर्व मुलांनी ऐकले. श्रीषा आंबे पवारची कविता आमचे विद्यार्थी सर्व बघितले आणि म्हटले की आमच्या आपल्याच गावची मुलगी आहे, आपल्याच गावची मुलगी आहे. हे बघून आम्हाला खूप अभिमान वाटला की आपल्याही गावच्या शाळेच्या मुलीनं हायस्कूल बारडच्या शाळेमध्ये नाव कमवलेलं आहे आणि आम्हाला आमच्या शाळेला आमच्या गावाला खूप छान वाटलं. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही सर्वांनी हा कार्यक्रम लाईव्ह ऐकत आहोत. आता मी फक्त बाजूला येऊन माझी कविता सादर करत आहे, मुलांचा आवाज येऊ नये म्हणून. तर संतोष राऊत सर आणि सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. असेच कार्यक्रम आपण आयोजित करत राहावं आणि मुलांना, आम्हाला आणि सर्वांना प्रेरणा देत राहावी. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, वेळ काढलात आणि खर तर तीन तीन मीटिंग पूर्ण वेळ काढणं हे सोपं नाहीये. आजच्या याच्यामध्ये सगळं सगळं आहे, पण वेळ काढणं कठीण आहे. पण आपण तो वेळ काढलात आणि आमचे संवाद साधलात, विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. तुमचे आणि आदरणीय नासा सरांचे मनपूर्वक मी धन्यवाद व्यक्त करतो, आपल्या ऋणात राहू इच्छितो. यानंतर मी विनंती करतोय श्री बोरीकर सरांना.
Thank you sir.
बोरीकर सर, आपण आपलं सादरीकरण करावं.
विद्यार्थी मित्रांनो, मी जेव्हा 6वी 7वीला असेल, जवळपास 1984-85चा काळ असेल, त्यावेळेस आम्हाला ही शिकवलेली कविता आहे. कवितेचं नाव आहे लाडकी बाहुली. आणि तशी मुलींसाठी ही कविता आहे. जेव्हा पूर्वी तिची आवडती, ती तिला बोलायची, गालगुच्चा घ्यायची, म्हणजे तिची मैत्रीण अशी तिला वाटायची. तशी ही कविता आहे. तर अशी सुंदर कविता शांता शेळके यांची ही कविता आहे. तर ही माझ्या स्मरणामध्ये का राहिली, तर ज्यावेळेस आमच्या वर्गामध्ये मुली होत्या, जेव्हा त्या सरांनी आम्हाला गाऊन दाखवली तर अक्षरशः मुली सर्व रडू लागली. तर मी पण गाण्याचा प्रयत्न करतो.
ओळखले मुलींनी. ओके, चला हा ऐकूयात आता आपण सरांना ऐकूयात.
लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी ना शोधून दुसऱ्या लाख, किती गोरी गोरी गाल गुलाबाच फुलले, हासती केसही सुंदर काळे कुरुळे, अंगात शोभला झगा रेशमी लाल, केसावर फुलले लाल फितीचे फूल, कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या जवळी, पण तीच सोनुली फार मला आवडती. मी तिजसह गेले माळावर खेळाया, मी लपून म्हटले साई सुट्टी होयाया. किती शोध शोधली परी मना कोठे दिसली, परतले घरी मी होऊन हिर मुसलेली. वाटते सारखे जावे त्याच ठिकाणी, शोधुनी पहावी पुन्हा पुन्हा ती तुमने. जाणार कशीपणा पाऊस संतत धार, खलमुळीन तुझला वर झोंबे फार. पाऊस उघडता गेले माळावरती, गवतावर ओल्या मजला सापडली ती. कुणी गेली होती गाय तुडवून तिजला, पाहुनी दशा ती रडूच आले मजला. मैत्रिणी म्हणाल्या काय आहे ध्यान, केसांच्या झिपऱ्या रंगही गेला उडून. पण आवडली ती तशीच मजला राणी, लाडकी बाहुली माझी माझी म्हणून, लाडकी बाहुली माझी माझी.
खूप छान बालपणाची आठवण.
एकदम छान, एकदम सुंदर, खूपच छान. एक कविता राहिली, एक कविता राहिली.
यानंतर आमच्या शाळेतील आमचे मित्र.
आदरणीय श्री भास्कर बोनलेवाड सर, आपणास विनंती, आपण जे गीत सादर करणार आहात ते आपण सादर करावं. त्यानंतर देशपांडे मॅडम.
सर्वांना मराठी गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी या ठिकाणी लोकगीत सादर करणार आहे, कारण अगोदरच्या काळामध्ये हुंडा पद्धती होती, आताही थोडीफार आहे, परंतु खूप तेव्हा सुनेला जाच व्हायचा, मुलींना जाच व्हायचा आणि ती प्रकट करण्यासाठी ती जी मुलगी असते आपल्या आईला पत्र लिहित असते आणि ते पत्र मी लहान असताना एक ऐकलं होतं, लोकगीत आहे, ते चार ओळीमध्ये ते म्हणून दाखवतो. बऱ्याच वेळापासून कार्यक्रम चालू आहे, सर्वांनी या ठिकाणी ऐकला, सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मी एक गीत सादर करतो. पत्रात मजकूर लिहिते गाई, पत्रात मजकूर लिहिते मी आई, पत्रात मजकूर लिहिते मी आई, आज मला छेडतात त्या हुंड्याच्या पायी, आज मला छेडतात त्या हुंड्याच्या पायी. पत्रात मजकूर लिहिते ग आई, पत्रात मजकूर लिहिते ग आई, छेडतात त्या हुंड्याच्या पायी. टोचून बोले मला सासूबाई, टोचून बोले मला सासूबाई, आज मला छेडतात त्या हुंड्याच्या पायी, आज मला छेडतात त्या हुंड्याच्या पायी. भल्या पहाटे मी लवकर उठावे, भल्या पहाटे मी लवकर उठावे, तरी घर धन्याने मजला पिटावे, तरी घर धन्याने मजला पिटाव्या. सासरच्या नेहमी असे दांड गाई, सासऱ्याची नेहमी असे दांड गाई, आज मला छेडतात त्या हुंड्याच्या पायी, आज मला छेडतात त्या हुंड्याच्या पायी. आठवण तुझी येते ग आई, आठवण तुझी येते ग आई, पत्रात मजकूर लिहिते ग आई, पत्रात मजकूर लिहिते ग आई.
अतिशय अगोदरच्या ज्या प्रथेबद्दल सांगितलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
वा.
आदरणीय मेटकर मॅडम, आपणास विनंती, आपण सादरीकरण करावं आणि देशपांडे मॅडमच्या सादरीकरणानंतर आपण कार्यक्रमाचा समारोप करूया.
गुडगेवार ए.
आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025 आमच्या प्रशालेमध्ये आदरणीय राऊत सरांनी हा जो मराठी राजभाषा दिन हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यात मला माझी बालपणीची कवितेची आठवण झाली आणि त्यांनी मला या सहभागी होण्यासाठी जे सहकार्य केले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते आणि सर्व तमाम श्रोत्यांना, जे साहित्यिक मंडळी आहेत त्यांना आणि सर्व माझ्या बंधू भगिनींना नमस्कार करते आणि माझी ही कविता बालपणीची मला आठवलेली आहे ती तुमच्या समोर सादर करते. आणि ही कविता आहे भारा तांबे यांची, जन पळभर म्हणतील हाय हाय. आणि माझे गुरु आदरणीय तिडके सरांनी मला इतकी सुंदर शिकवली, त्यावेळेस मला जीवनाचं सत्य कळालं की किती सुंदर या काव्यातून त्या कवींनी जीवन म्हणजे नेमकं काय आहे, जसं पाण्याचा बुडबुडा म्हणतो येतो आणि लगेच विरळून जातो, तसं आपलं जीवन आहे. आणि अतिशय सुंदर शब्दात आणि सहज लक्षात येईल अशी ही कविता आहे. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्यकाळ, मी जाता राहील. सूर्य तळपतील चंद्र झळकतील, सूर्य तळपतील चंद्र झळकतील, तारे आपुला क्रम आचरतील, असेच वारे पुढे वाहतील, होईल काही का अंतराळ, जन पळभर म्हणतील हाय हाय. सगळे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपल्या कामी लागतील, उठतील बसतील हसून खिदळतील, मी जाता त्यांचे कार्यकाळ, जन पळभर म्हणतील हाय हाय. रामकृष्णही आले गेले, त्याविन जग का ओसीच पडले, कुणी सदोदित सूतक धरिले, मग काय अटकले मज शिवाय, जन पळभर म्हणतील हाय हाय. मी थोडक्यात मला जे आवडलेले कडवे आहेत ते सादरीकरण केलेलं आहे आणि या ठिकाणी संयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि आमच्या शाळेतील आदरणीय सर्वांच्या लाडक्या मुख्याध्यापिका तळणकर मॅडमनी या कार्यक्रमास अनुमोदन दिलं आणि मलाही त्यांनी आपली कविता सादर करण्यासाठी वेळ दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार आहे.
यांची कविता आहे. ज्यावेळेस आपण एखादा व्यक्ती मृत्यू पावतो आणि त्याच्या अंत्ययात्रेला आपण जातो त्यावेळेस या कवितेची आठवण होते. कारण त्याच वेळेस आपण हाय हाय करतो, माय चांगला होता, माय बाई चांगली होती, लई चांगली होती. तो जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत त्याचं काही नसतं, पण गेल्यावर मात्र आपण खूप गुणगान गात असतो. आणि ही मेल्या राजाची कथा गाण्यापेक्षा आपण तो व्यक्ती जिवंत असताना आपण तर त्याला सहकार्य केलं, त्याला मदत केली, त्याचं ऐकलं तर नक्कीच आपलं जीवन सुधारू शकतं. तर यानंतर मी विनंती करतो आदरणीय देशपांडे मॅडम यांना आणि जाधव सरांना विनंती करतो, कृपया आपण कॅमेरा त्यांच्यापर्यंत घेऊन जावा. आणि नाही थोडी सरांना जागा द्या बेटा.
सरांनी मला गाण्याची संधी दिली त्याबद्दल सरांचे धन्यवाद. मी एक रंगरंगोल्या सानसालो या गवत फुला रे गवत फुला ही कविता सादर करते. रंगरंगोल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, कसा कसा रे मला लागला सांग तुझा रे कसा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हलताना. विसरून गेलो पण पतंग नभीचा विसरून गेलो ताना, पाऊल तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळोली एक पाकळी पराग पिवळे जगमगती. तळी पुन्हा न गोचिरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्री ओली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहून लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजिरी शिकुनी भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझा सवे, तुझे घालून रंगीत कपडे फुलांचा पाखरा फसवावे. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर ऑनलाईन मध्ये उपस्थित राहिलेले सर्व मित्रगण आणि ज्यांनी कविता सादर केल्या ते सर्व माझे सहकारी मित्र आणि त्याचबरोबर ज्यांच्या परवानगीने हा कार्यक्रम पार पडला त्या शाळेच्या मुख्याध्यापिका, त्या सर्वांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि आजचा हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी या ठिकाणी संयोजक या नात्याने मी जाहीर.